फराळ आपण घेऊया बनवायला.
तर मी तुम्हाला सांगते काय काय साहित्य घेतलं मी.
Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel. तर आज मयुरी बनवते शंकरपाळी, तर तिच्या आतमध्ये सगळी तयारी चालू आहे.
तर आज आम्ही शंकरपाळी बनवतोय, दिवाळीची फराळाची सुरुवात करतोय आजपासून ब्लॉगमध्ये. तर पहिले शंकरपाळी बनवतोय, पहिला दिवस आहे आजचा. तर
कारण की शंकरपाळी कसं जरा इझी आणि म्हणजे थोडक्यात मध्ये चांगलं होऊन जातं.
इझी का हां
तर आपण आज पहिला फराळाचा, आज दिवाळीचा पहिला फराळ आहे, आपण बनवायला घेऊया.
तर हां
पहिला फराळ आपण घेऊया बनवायला. तर
तर मी तुम्हाला सांगते काय काय साहित्य घेतलं मी. वाटीप्रमाणेच तुम्हाला प्रमाण सांगते, तसं तुम्ही घ्या. म्हणजे आता हा एक किलो मैदा घेतलाय, म्हणजे मी या वाटीनुसार, हे बघा ही वाटी घेतलेली, या वाटीनुसार आठ वाट्या झाल्यात ते मैदा.
मैदा.
आणि याच वाटीने सव्वा कि सव्वा वाटी साखर, पिठी साखर घेतले, एक वाटी तूप आणि थोडंसं दोन चमचे अजून एक्स्ट्रा तूप, आणि हे एक वाटी दूध घ्यायचंय.
हे काय आहे,
हे पिठी साखर आहे.
हे काय केलंय, हे साखरेचं
सगळं मी अरेंजमेंट करून ठेवले, डिरेक्ट तुम्हाला मी म्हणजे दाखवायला कारण काय घेतले का.
म्हणजे तिने कसं केलंय, आज आम्ही हे ऍक्च्युली बोलायला गेलं नाही, मी फर्स्ट टाइम ही करते, तर हिला एवढं प्रमाण म्हणजे एवढं माहित नाही, पण हिने जे काय केलं ते तिच्या अंदाजप्रमाणे. तर ठीक आहे, आपण आता सुरुवात करूया करायला. तर आपण बनवल्याच्या नंतर आपण बघूया कसं टेस्टी होतं.
तर आजपासून आमच्या दिवाळी फराळाची सुरुवात होते. हा फर्स्ट व्लॉग आहे आपला शंकरपाळीचा. तर बघूया आपण अजून एक्स्ट्रा म्हणजे अजून दोन तीन पदार्थ बनवणार आहेत, म्हणजे करंजी बनवणार आहेत, चिवडा पण बनवणार आहेत आणि लाडू पण. तर त्याच्यासुद्धा सगळ्या रेसिपी येणार आहेत, तर तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्लॉग बघा. आणि माझा तर फर्स्ट टाइम आहे मी बनवते, बघूया आपण कसे होतात काय. तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या अंदाजेप्रमाणेच घ्या, तर कुठला अंदाज मी नाही सांगू शकत एक्झॅक्ट करेक्टली. तर तुमची वाटीचं तुम्ही असं म्हणजे बघा, म्हणजे हा त्यांना अंदाज येतो.
म्हणजे जे डेली असे जेवण वगैरे बनवतात ना, त्यांना बरोबर अंदाज समजेल की किती मीठ असतं किती नाही.
हा
जो फर्स्ट टाइम, हा म्हणजे एक एक्झाम्पल दिलं रे, म्हणजे एक्झाम्पल.
मीठ नाही, हा म्हणजे हा हा म्हणजे तेच तुम्हाला तुमची तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे वेगवेगळ्या वाट्या असतात ना घरात, कुठली घ्यायची आपल्याला समजत नाही. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा की आठ वाटी कसे होतील तसं ऍडजस्ट करा.
हा ती वाटी दाखव.
तर मी ही वाटी घेतली आहे, ठीक आहे. आता याच्यात मी दूध टाकते, एक वाटी दूध घेऊया. ते एक वाटी दूध ऍड केले. आता आपल्याला तूप ऍड करायचं याच्यात, तूप अजून थोडंसं ऍड करायचं आहे, अजून दोन चमचे.
गोष्ट मी आहे ना कधी फराळ वगैरे खात नाही मी, म्हणजे कधी आयुष्यात मी कधी फराळ खाल्ले नाहीत, कारण की मला गोड पदार्थ जास्त नाही आवडायचं.
आवडत नाही.
आणि हवे बघूया आपण की कसं आपण ही बनवते कसं नाही. तर एक दोन खाईन मी, पण आता आता जसं जसं वय वाढतं तसं तसं असं वाटतं की हे सगळं खाऊ पिऊ, की बनवते पण बायको एवढे हाताने टेस्टी.
तेच बोलते मी, नुसतंच आपलं बोलते मी खात नाही, पण मी बनवायला बरोबर खातो हा. आ- आणि मी आल्यापासून सगळं गोड खायला लागले हा ना.
तर
आधी अजिबात गोड नाही खायचा, पण मी काय काय बनवते ना रेसिपीज तर याला खूप आवडतात.
हा.
हा माझी तारीफ पण करतो तेवढीच आणि खायला सुद्धा लागलाय आजकाल सगळं गोड वगैरे. म्हणजे मी जे बनवते ते मन लावून खातो. म्हणजे हे बघ, मी पिठी साखर टाकते त्याच्यात. ही सव्वा वाटी घेतली आपण.
ही पिठी साखर म्हणजे हिनी साखरेचं मिक्सरमध्ये हिनी ग्राइंड करून अं, साखरेचं तिने पिठी करून टाकली, म्हणजे पावडर केली तिने.
हा हा कोणाला हा म्हणजे साखर मिक्सरमध्ये वाटली. आता आपल्याला हे मिक्स करायचं चांगलं असं. तर आपण बारीक गॅसवरच करतोय आपण हे. ही पिठी साखर चांगली याच्यामध्ये मिक्स होईल असं तोपर्यंत आपल्याला हे करायचं.
तर भेटूया दोन मिनिटाच्या ब्रेक नंतर.
हे असं मिक्स करत राहायचं आपण. ही आपली पिठी साखर विरघळत नाही तोपर्यंत. बघा साखर विरघळली आहे त्याच्यात, आता फक्त दूध आणि तूप दिसतंय आपण, आणि उकळी पण आली तर गॅस बंद करू आपण. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला पिठामध्ये ऍड करून पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि थोडं थोडं ऍड करायचं, एकदम नाही तर लाटायचंय फक्त. हे बघा मस्त आपलं पीठ मळून झालंय. हे मिश्रणामध्येच आपल्याला मळायचं, एक्स्ट्रा काय ऍड करायचं नाहीये त्याच्यात. जास्त पण पातळ नाही करायचं, जास्त मोठंच पाहिजे, म्हणजे जाडच पाहिजे जरा. हे बघा एवढी साईज, ती पण मला जा-, हे, हे वाटते जास्त छोटी. मग कॉर्नर कट करून घेऊया ते. पण आपलं पीठ एकदम छान मळलं गेलंय, असं कडा नाही गेल्यात त्याला.
हा
हा हे बघ किती सॉफ्ट वाटतंय बघा. असं वाटतं कुठलं ते हे मिठाई आहे, काय बोलतात त्याला, काजू कतली.
हा मी पण तेच बोलणार होतो, मिठाई आहे.
<laughs> अशी चमकते ना ती.
आता खाल्ल्यावर समजेल अजून किती मस्त वाटेल.
याला आता मी सांगते हंड्रेड पर्सेंट याला आवडणार आहे. आणि नेक्स्ट टाइम हा आता माझ्या मागे लागेल, मयुरी बनव फराळ बनव, आता दिवाळी आली.
तर बघा आपले शंकरपाळे थोडेफार रेडी झालेले आहेत, ते टाक त्याच्यात ते.
छान वाटतं पण कापायला, मस्त बघायला पण मस्त वाटतं ना हे.
तर हे बघा.
आकार तो कसा आलाय हे बघ कॉर्नर, हे या चमच्याने केलंय ना.
हम्म तर आपले हे करंजी आता, सॉरी शंकरपाळी आता रेडी झालेले आहेत जास्त, खूप म्हणजे खूपच झालेत,
करंजी नाही शंकरपाळी. <laughs> अरे बघा एक किलोच्या केवढ्या झाल्या शंकरपाळ्या. मला ऍक्च्युली अंदाजच नाही आला, पण ठीक आहे ना, काय बोलतो.
जास्त झाले ऍक्च्युली.
हा जास्त झालं
ऍक्च्युली शंकरपाळ्या खूप जास्त झाले,
<laughs> एक किलोचं, because मी तुम्हाला ते सांगितलं फर्स्ट टाइम बनवते, मला काय अंदाज नाहीये. पण मी ठीक आहे चला, वाट वाटला जाते ना त्या.
पण ठीक आहे, आपण आपल्या फॅमिलीमध्ये आपण वाटू शकतो.
हा वाट
तर
जास्त पण आपल्याला टाकायचे नाही, थोड्याफारच टाकायचे. थोडा बस झालाय मला वाटतं.
बस पनीर वाटतं मला.
<laughs>
आज आम्ही भाजी पण पनीरची बनवली होती.
हा पनीरच वाटते खरंच ना, पनीर फ्राय करते असं वाटते.
हा
झालंय तर बरोबर.
वास तर येतोय तसा शंकरपाळीचा.
कधी बनवल्या नाही ना म्हणून जरा ते हे भीती वाटते की होतील की नाही बरोबर. ठीक आहे, होतील ते छान होतील मला माहिती आहे, पण आपला पदार्थ फेल नाही जात कधी.
जी गोष्ट माणूस मना मनापासून बनवतो ना तर ते बरोबरच होतं ते.
हा मेन हा ही गोष्ट. हा बरोबर, एकदम करेक्ट बोलला तुम्ही. आता मी एवढ्या मनापासूनच बनवते ना.
बघ आता दिसतात बघ करंजा, अरे सॉरी
त्याला करंजा <laughs> मगासपासून बोलताय मस्त बनवते करंजा करंजा. ई बारीक आहेस का ते जळतायत ना?
शंकर बोललो ना बारीक गॅस कर जळत.
नाही पण ते मीडियम पाहिजे, जास्त पण बारीक नको, कारण ते आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन फ्राय करायचे आहेत ना, कच्चा नाही लागला पाहिजे त्याला. एक वेळ थोडासा खरपूस म्हणजे क्रिस्पी थोडा पाहिजे ना.
हम्म क्रिस्पी तर पाहिजेच.
हम्म.
झालं वाटतं ते.
हा झालं.
काढ आता त्याला, घाई नको करू, आरामात कर.
तेच मम्मी मला बोलते आरामात कर, तेलाजवळ घाई करू नकोस. बघा
आपले शंकरपाळी झाले सक्सेसफुल.
खाल्ल्यावर समजेल, ते असं नाही समजणार.
थोडं थंड व्हायला पाहिजे, तर थंड झाल्यावरती ते कडक होतील. ऍक्च्युली ना हे गरम गरम खाण्यात मजा नाही.
चांगलं झालं सनी.
हो तर हे बघा मस्तपैकी आता ब्राऊन ब्राऊन झाले, थोडे थोडे ते थंड होतील तर अजून ते ब्राऊन होतील.
हम्म.
खाऊन बघ, क्रिस्पी बघ,
हम्म.
आवडला का तुला? गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे बघा, बारीक नाही करायचा हा. मध्ये मध्ये म्हणजे कमी जास्त करत राहायचंय.
पहिला स्टार्टिंगला म्हणजे मोठा ठेवा, नंतर जसं ब्राऊन वगैरे झालं की बारीक करा.
हं. हां हां हम्म, बघा अशा ब्राऊन झाल्या पाहिजे मस्त, म्हणजे आतमधून पण कच्च्या नको लागायला त्या. झाल्यात आपल्या बघा, मस्त असा कलर पाहिजे गोल्डन ब्राऊन.
तर बघा अशा प्रकारे आता शंकरपाळ्या झालेले आहेत, खूप सारे बनवलेत.
<laughs> खूप टाइम लागतोय,
बघा अजून एवढे बाकी आहेत.
पटकन तळून घेऊया.
तर आता हिने शंकरपाळ्या बनवले आहेत, तर तुम्ही बघू शकता आठ वाजल्यापासून हे बनवायला घेतले तर आता वाजले साडे अकरा झालेत.
खूप थकले मी.
तर आता ती बिचारी थकली आहे. तर तुम्हाला शंकरपाळ्या दाखवतो. हे बघा खूप मस्त बनवलेत, एकदम क्रंची टाईप बनवलेत तिने आणि एकदम टेस्टला पण एकदम व्यवस्थित, साखर वगैरे पण एकदम व्यवस्थित टाकले.
खाऊन तर बघ, नुसतं क्रंची क्रंची बोल.
नाही मी खाल्ला ना एक, आता गरम आहे तर ठीक आहे, गरम आहे हा, गरम कसा नरम असतो, पण ठीक आहे आपण खाऊन बघूया.
गरम वाला नको खाऊ ना. खूप छान झाल्यात पण एकदम गोड वगैरे पण मस्त झाले,
गरम आहे तरी क्रंची एकदम एकदम टेस्टी मस्त झालं एकदम.
एकदम भारी,
म्हणजे जास्त साखर पण नाही, कमी साखर पण नाही, जसं नॉर्मली असं तसंच आहे.
मस्त झालंय.
काय जसं टेस्टमध्ये जसं एकदम म्हणजे असे थोडे मोठे पण आहेत,
हे बघा क्रंचीनेस पण हे बघा, हे बघा, हे बघा, असं लवकर हे पण होतंय, तुटल्या पण जात आहेत, नरम सॉफ्ट पण झाल्यात, क्रंची पण झाल्यात, साखर वगैरे एकदम बरोबर झाली ना,
थोडे थोडे मोठे बघ, तुम्ही बघू शकता. ओ खाली पडलं. हा
मस्त झालं.
हे आपलं
कच्चं वगैरे पण नाही, एकदम शिजलंय प्रॉपर.
हा
आवडला? आता
बिचारीने खूप मेहनत केली आहे, त्या मेहनतीसाठी तुम्ही एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
हो ना, सबस्क्राईब पण करा. आणि एवढं आम्ही तुमच्यासाठी तुमच्यासाठी आम्ही मस्त व्हिडिओ बनवतो, एवढे मी रेसिपीज बनवते काय ना काय, बोलते चल त्यांना दाखवूया काय बनवतो आपण काय नाही. तुम्ही बघत असाल, सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आम्हाला.
नाही खरंच एकदम टेस्टी लागले.
मस्त शंकरपाळी बघूनच खूप मस्त वाटते, खाऊन टेस्टला पण खूप भारी आहे.
खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आहे बिचारीने. खूप म्हणजे मी बघतोय, मी माझं काम करत होतो, ही जी शंकरपाळ्या.
खूप मला सांग तुम्ही किती वाजल्यापासून आपण आठ चार तास झालेत आणि ते पण खूप प्रमाणात झालंय ना, एक किलो बनवले मी, कधी एक किलो वगैरे असं बनवलं नाही, खूप बनवलं आणि मस्त झालं.
हां, फर्स्ट टाइमच बनवलं पण एकदम मस्त बनवलं. असं नाही की फर्स्ट टाइम बनवलं जरा साखर वर खाली, असं काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे.
ठीक आहे, पण मी बनवलं त्याचं मला फळ भेटलं, म्हणजे छान झालं खूप. तर त्याला मला सुकून वाटतं, मस्त वाटतं जरा.
हम्म. तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कमेंट पण करा की कसं म्हणजे माझा ब्लॉग, माझी रेसिपी तुम्ही ट्राय केली असेल तर कशी वाटली, कशी झाली तुमची, कशी झाली रेसिपी नक्की सांगा
कमेंटमध्ये पण सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी वगैरे. तर ठीक आहे, चला आपण भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.